हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना. Lifestyle with Isha and मॉममध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी लग्नासाठी काही खरेदी केलेली होती, तीच खरेदी मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करते. तर ही माझी पहिली साडी होती. तर बघा, या साडीचा पल्लू किती छान आहे ना. ह्या साडीच्या पल्लूमुळेच मला ही साडी आवडलेली होती. तर ह्या साडीचा कलर पण खूप फ्रेश होता आणि ऑल साडीवर अशा मोराच्या बुट्टीज होत्या, खूप छान वाटत होत्या त्या. आणि हा आहे साडीचा पल्लू. साडीच्या पल्लूमुळेच ही साडी रिच वाटत होती. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला पूर्ण साडी ही दाखवते. तर ह्या साडीचा पल्लू आणि हा साडीचा मधला पार्ट. तर इथे मी तुम्हाला ब्लाऊज पण दाखवते, कारण की लगेच मी हे ब्लाऊज स्टिच करून घेतलेलं होतं. तर साडीच्या स्लीव्जवर हे मोराचे असे डिझाईन होती. खूप छान प्रकारे हे ब्लाऊज पण स्टिच करून भेटलेलं होतं मला. त्याच्यानंतर ही दुसरी साडी आहे. तर ह्या साडीवरसुद्धा मस्त अशी डिझाईन होती आणि पूर्ण भरीव होती ही साडी. डिझायनर टाईपची साडी होती. तर या प्रकारे त्या साडीच्या कॉर्नरला खूप छान डिझाईन केलेली होती. तर बघा, मी इथे दाखवते तुम्हाला, ऑल साडीच्या कॉर्नरवर ही डिझाईन होती. तर ह्या साडीवर मी ब्लाऊज हे रेडीमेडच घेतलेलं होतं. तर या प्रकारचं मी ब्लाऊज घेतलेलं होतं. तर याची स्लीव्ज 3/4 नाही म्हणता येणार, 3/4ला पण कमी होते, पण 3/4 साईजचा ब्लाऊजच भेटलेला नव्हता दुकानात, म्हणून मी हा चॉईस केला. त्याच्यानंतर त्या साडीवरचा हा ब्लाऊज पीस होता, जो मी तुम्हाला इथे आत्ता दाखवला. त्याच्यानंतर ही माझी तिसरी साडी. बघा, या साडीचे कॉर्नर किती छान आहे, काठ किती छान आहे ना. तर ऑल साडीवर अशा बुट्टीज होत्या, खूप छान वाटत होत्या. मेन म्हणजे या साडीचा कलर मला खूप आवडला. हिलाच आपण पैठणी पण म्हणू शकतो. तर ह्या साडीचा पल्लू बघा किती रिच वाटतोय. पैठणी साडी जशी आपण म्हणतो त्याच टाईपची ही होती. आणि ह्या साडीवरचं ब्लाऊज पण मी स्टिच करून घेतलेलं होतं. ह्या साडीचं ब्लाऊज हे आरीवर्क टाईप होतं. तर बघा, मी इथे दाखवते तुम्हाला. ह्या साडीच्या स्लीव्जवर असं मोराची डिझाईन होती, खूप छान वाटत होतं.
माझ्या लग्नाच्या खरेदीमध्ये अजून मी काही खरेदी केलेली आहे साड्यांची, तर तुम्हाला ते बघायला भेटेलच मी कोणकोणत्या साड्या अजून घेतलेल्या होत्या. त्याच्यामुळे नवीन असाल तर ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. बघा ह्या साडीचं ब्लाऊज किती छान स्टिच करून भेटलं आहे मला आणि त्याच्या बॅकसाईडला मी असा पॅच लावलेला होता. खूप मस्त दिसत होता तो. ह्या प्रकारच्या साड्यांची मी 3 साड्या खरेदी केलेल्या होत्या दुकानातून. त्याच्यानंतर हा इशूसाठी मी ड्रेस खरेदी केलेला होता. त्याचा कलर मला खूप आवडला म्हणून मी हा पार्टीवेअर वन पीस तिला घेतला होता. त्याच्यावरच्या लेयर्स पण मी तुम्हाला इथे दाखवते की खाली खूप लेयर्स होत्या फ्रॉकला. मस्त असा त्याच्यावर पॅच होता. आणि चला मी संध्याकाळी मग चिवडा बनवला. ओके, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.